DNA news Nashik, शोध सत्याचा.
महापालिकेचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्या काळामध्ये एका रात्रीत भूसंपादनाच्या 11 प्रकरणांमध्ये 55 कोटी रुपयांचा धनादेश काढल्यानं महापालिका वर्तुळात चांगलाच गदारोळ उठला होता. यावेळी सिंहस्थचं कारण पुढे करण्यात आलं होतं. मात्र शेतकऱ्यांच्या नावाखाली विशिष्ट व्यावसायिकांसाठी रात्री ही कसरत करण्यात आली असल्याचा आरोप करत संबंधित विभाग आणि अधिकाऱ्यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असल्यानं भूसंपादनाच्या त्या 11 प्रकरणांपैकी 5 प्रकरणं अत्यावश्यक नसल्याचं मनपा प्रशासनाच्या चौकशीमध्ये समोर आलंय. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली भूसंपादन प्राधान्यक्रम समिती गठीत करण्यात आलेली असताना देखील या समितीला डावलण्यात आलं आणि हे भूसंपादन उरकण्यात आलं असल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणी आमदारांनी विधिमंडळामध्ये लक्षवेधी देखील मांडली होती. यानंतर शासनानं या प्रकरणी विद्यमान आयुक्त मनीषा खत्री यांना भूसंपादन चौकशीचे आदेशही दिले होते. यामुळे 37 कोटी 68 लाखांची रक्कम वर्ग करण्यास पूर्णविराम देण्यात आला होता. दरम्यान भूसंपादन प्राधान्य समितीची प्रतीक्षा न करता प्रशासकीय अधिकार वापरून ही रक्कम अदा करण्याची घाई केल्याचा ठपका ठेवण्यात आल्यानं डॉक्टर अशोक करंजकर यांना हे प्रकरण भोवण्याची शक्यता वर्तवली जाते. सिंहस्थ आणि इतर तातडीची कोणतीही आवश्यकता नसताना भूसंपादन करण्यात आल्याचा ठपका डॉक्टर करंजकर यांच्यावर ठेवण्यात आला असून आता 37 कोटी 68 लाख रुपयांचा मोबदला देखील थांबवण्यात आलाय. यामुळे नाशिकमधील हे भूसंपादन प्रकरण पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरतंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.